तुम्ही अनेकदा जीवनाच्या वाटेवर एकटे पडता का? असंख्य प्रश्नांनी मन घेरले जाते का? अशा वेळी एक अदृश्य हात, एक दिव्य मार्गदर्शन तुम्हाला मिळावे असे वाटते ना? या धावपळीच्या आणि संभ्रमाच्या काळात एक परमोच्च GuruTattva सदैव आपल्या पाठीशी उभे आहे, जे तुम्हाला प्रत्येक अडथळ्यातून बाहेर काढण्यासाठी, अज्ञानाच्या गर्तेतून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेण्यासाठी अवतीर्ण झाले आहे. ते GuruTattva म्हणजे साक्षात भगवान श्री दत्तात्रेय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकातून गुरुतत्वाचे किती गूढ रहस्य उलगडले आहे. आपले गुरुच ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. गुरुच साक्षात परब्रह्म आहेत आणि हेच परमोच्च GuruTattva म्हणजे भगवान दत्तात्रेय. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे, तिन्ही शक्तींचे एक रूप म्हणजे आपले लाडके दैवत भगवान दत्तात्रेय. त्यांचे स्मरण करताच मन शांत होते आणि आत्म्यात एक नवीन ऊर्जा संचारते. मित्रांनो, अवतार म्हणजे केवळ एखादे रूप धारण करून येणे नव्हे, तर विशिष्ट कार्यासाठी, भक्तांच्या उद्धारासाठी, धर्मसंस्थापनेसाठी आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेण्यासाठी परब्रह्माचे पृथ्वीवर अवतरण. आपल्याला कलियुगातील त्यांचे तीन प्रसिद्ध अवतार माहीत आहेत: श्रीपाद वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ. पण प्राचीन दत्तपुराणानुसार दत्त महाराजांचे केवळ तीनच नव्हे, तर तब्बल 16 दिव्य अवतार होऊन गेले आहेत. प्रत्येक युगात वेगवेगळ्या कारणांसाठी, भक्तांना मायेतून सोडवण्यासाठी किंवा दुष्काळ संपवण्यासाठी दत्तप्रभू प्रकट झाले. हे अवतार म्हणजे केवळ नावे नाहीत, तर प्रत्येक अवतार एक शिकवण आहे, एक जीवनदृष्टी आहे. चला, आज आपण त्यांच्या या 16 अद्भुत अवतारांचे रहस्य उलगडूया. योगीराज अवतार. कार्तिक पौर्णिमेच्या मंगलमय सूर्योदयाच्या वेळी दत्तप्रभू सर्वप्रथम योगीराज रूपात प्रकट झाले. हे रूप योगाचे, आत्मसंयमाचे आणि आत्मसाक्षात्काराचे प्रतीक आहे. अष्टांग योगाचे गुह्य ज्ञान देऊन मन आणि इंद्रियांवर नियंत्रण कसे मिळवावे, खरी शक्ती अंतर्मुख होण्यात आणि स्वतःला जाणण्यात कशी आहे, हे योगीराज दत्तात्रेय आपल्याला शिकवतात. आजही हिमालयात जे सिद्ध योगी आहेत, ते याच रूपाची उपासना करतात. हे रूप आपल्याला आंतरिक शांतता आणि एकाग्रता प्राप्त करण्याचा मार्ग दाखवते. अत्री वरद अवतार. महर्षी अत्री आणि पतिव्रता माता अनुसूया यांच्या कठोर तपस्येचे आणि निस्सीम भक्तीचे फळ म्हणून साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघेही त्यांच्यासमोर प्रकट झाले. अत्री ऋषींनी विचारले की प्रभू, मी तर एकाच ईश्वराचे ध्यान करत होतो, मग आपण तिघे का आलात? तेव्हा तिन्ही देवांनी सांगितले, हे ऋषीवर, आम्ही तीन नसून एकच आहोत आणि तुझ्या प्रेमापोटी आम्ही स्वतःला तुला दत्त म्हणजेच अर्पण केले आहे. अत्री ऋषींना वर देण्यासाठी त्रिमूर्तींनी जे रूप घेतले तेच हे अत्रिवरद रूप. हा अवतार मातापितांची सेवा आणि त्यांच्या आशीर्वादाचे, कौटुंबिक मूल्यांचे महत्त्व दर्शवतो. 3. दत्तात्रेय अवतार, मुख्य रूप. हे त्यांचे सर्वात प्रसिद्ध त्रिदेवात्मक रूप आहे, जे अत्री ऋषी आणि माता अनुसूयेच्या घरी कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी प्रकट झाले. तीन मुखे, सहा हात, सोबत गाय आणि चार कुत्रे. हे रूप संपूर्ण विश्वाचा समतोल राखते. ब्रह्मदेवांकडून सृजनशक्ती, विष्णूकडून पालनशक्ती आणि शंकराकडून संहारशक्ती. ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर यांचा हा संगम आहे. हे रूप आपल्याला जीवनात संतुलन कसे साधावे हे शिकवते. गाय कामधेनू म्हणजे धर्म आणि पृथ्वीचे प्रतीक, तर चार कुत्रे म्हणजे चार वेद किंवा चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचे प्रतीक आहेत.
कालाग्निशमन अवतार. कालाग्नी म्हणजे काळाचा किंवा संतापाचा अग्नी, संकट आणि अज्ञानाचा अंधार. असे म्हणतात की परशुरामाने जेव्हा क्षत्रियांचा नाश केला, तेव्हा पृथ्वीवर जो हाहाकार माजला होता, तो शांत करण्यासाठी दत्तप्रभू कालाग्निशमन बनून आले. हा अवतार संकटांचे निवारण करणारा, दुःख आणि क्लेश दूर करणारा आहे. भक्तांना वाईट शक्तींपासून आणि अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी हे रूप अवतीर्ण होते. हे रूप जीवनातील आतील आणि बाहेरील सर्व नकारात्मकता नष्ट करते. योगीजन वल्लभ अवतार. ज्यांचा सांभाळ करण्यासाठी कोणी नाही, अशा साधू संतांचे आणि योग्यांचे रक्षण करण्यासाठी प्रभू योगीजन वल्लभ बनले. हे रूप मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीला पूजले जाते. भक्तांना योगाचे गुह्य ज्ञान देऊन परमपदाची प्राप्ती करून देणारे हे रूप आपल्याला शिकवते की केवळ भौतिक सुखांच्या मागे धावण्यापेक्षा आध्यात्मिक उन्नती किती महत्त्वाची आहे. 6. लीला विश्वंभर अवतार. पौष महिन्यात एकदा भयंकर दुष्काळ पडला, तेव्हा प्राणी आणि भक्तांचे हाल पाहून त्यांच्या अन्नाची सोय करण्यासाठी प्रभूंनी लीला विश्वंभर रूप धारण केले. त्यांनी आपल्या लीलेने सर्वांचे पोट भरले. हा अवतार केवळ शारीरिक अन्नच नव्हे, तर आत्मिक अन्नाचीही व्यवस्था करतो. भक्तांच्या सर्व गरजा पूर्ण करतो हे दाखवून देतो. सिद्धिराज अवतार. रेणुका मातेचे दुःख दूर करण्यासाठी आणि भक्तांना अष्टसिद्धी प्रदान करण्यासाठी माघ पौर्णिमेला सिद्धिराज अवतार झाला. ज्यांना सिद्धी हव्या आहेत ते या रूपाची भक्ती करतात. पण हा अवतार आपल्याला शिकवतो की शक्तीचा गर्व न बाळगता ती इतरांच्या भल्यासाठी आणि लोककल्याणासाठी कशी वापरावी. सिद्धींचा सदुपयोग हेच या अवताराचे सार आहे. 8. ज्ञानसागर अवतार. जगात जेव्हा अज्ञान वाढते, तेव्हा रस्ता दाखवणारे कुणीतरी हवे असते. फाल्गुन महिन्यात प्रभू ज्ञानसागर बनून आले आणि त्यांनी भक्तांना आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. अथांग ज्ञानाचे सागर, सर्व प्रश्नांची उत्तरे जात आहेत असे हे रूप आपल्याला कितीही ज्ञान प्राप्त केले तरी नम्रता ठेवावी आणि ज्ञानाची भूक कधीही संपू नये हे शिकवते. हे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर अनुभवाने आलेले विवेकयुक्त ज्ञान आहे. विश्वांभर अवतार. चैत्र पौर्णिमेला हे रूप प्रकट झाले. विश्वांभर म्हणजे विश्वाला धारण करणारा. जसे भगवान विष्णू जगाचा सांभाळ करतात, तसेच हे दत्तप्रभूंचे रूप चराचराचे पालनपोषण करते. हा अवतार आपल्याला सांगतो की परमेश्वर हा केवळ आपल्यापुरता मर्यादित नसून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा आधार आहे, सर्वव्यापी आहे. वैशाख मुक्त अवतार. वैशाख महिन्यात हे रूप प्रगट झाले. अनेकदा आपण संसाराच्या मोहमायेत अडकतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि मनाला शांती देण्यासाठी मायामुक्त रूपाची उपासना केली जाते. आपली बुद्धी आणि विवेक वापरून मायेच्या जाळ्यातून कसे बाहेर पडावे हे मायामुक्त दत्तात्रेय आपल्याला शिकवतात. हे रूप आपल्याला आंतरिक स्वातंत्र्य आणि अलिप्तता प्राप्त करण्यास मदत करते. आता गंमत बघा. आधीचा अवतार होता मायामुक्त आणि हा आहे मायायुक्त. ज्येष्ठ महिन्यात प्रभू या रूपात आले. त्यांनी हे शिकवले की संसारात मायेत राहूनही परमार्थ कसा करायचा, आसक्ती सोडून कर्तव्य कसे पार पाडायचे, हे या अवतारातून दत्तगुरू आपल्याला दाखवून देतात. हेच ते गूढ ज्ञान, जिथे कर्म करतानाही फळाची आसक्ती सोडायला शिकवले जाते, ज्यामुळे तुम्ही संसारात राहूनही मोक्षप्राप्ती करू शकता. आदिगुरु अवतार. आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा.
या दिवशी दत्तप्रभू आदिगुरु म्हणून पूजले जातात. त्यांनीच अलर्क राजा आणि प्रल्हादाला उपदेश देऊन ज्ञान दिले होते. ते विश्वाचे पहिले गुरु आहेत, सर्व विद्यांचे मूळ आहेत. जगातील प्रत्येक ज्ञानाचा उगम दत्तगुरूंपासूनच होतो. आपल्याला ज्ञानाची कितीही भूक असली तरी त्याची मर्यादा नसते, हे आदिगुरु दत्तात्रेय दाखवून देतात. शिवरूप अवतार. श्रावण महिना शंकराचा असतो. या महिन्यात दत्तप्रभू पूर्णपणे शिवमय होतात. भस्म लावलेले, जटा वाढवलेले हे रूप वैराग्याचे आणि आंतरिक परिवर्तनाचे प्रतीक आहे. हा अवतार आपल्याला सांगतो की जीवनात जुन्याचा नाश झाल्याशिवाय नव्याची निर्मिती होत नाही. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे आणि तो स्वीकारायला हवा. हे रूप अहंकाराचा नाश करून आत्म्याला शुद्ध करते. 14वा देवदेवेश्वर अवतार. भाद्रपद महिन्यात हे रूप येते. सर्व देवांचेही देव म्हणजे देवदेवेश्वर. सर्व देवी देवतांची शक्तीला एका रूपात सामावलेली आहे. हा अवतार आपल्याला दर्शवतो की परमेश्वर हा सर्वव्यापी असून प्रत्येक देवतेमध्ये तोच एक परमेश्वर वास करतो. एकत्वाची भावना आणि सर्व धर्मांचा आदर हाच या अवताराचा संदेश आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे भजन आपण नेहमी ऐकतो. अश्विन पौर्णिमेला हे रूप प्रकट झाले. दिशा हेच ज्यांचे वस्त्र आहे असे हे अवधूत रूप भक्तांना सर्वात जास्त प्रिय आहे. सर्व आसक्ती, मोह आणि बौद्धिक बंधनांचा त्याग करून निरपेक्ष वृत्तीने सहज आणि मुक्तपणे कसे जगावे हे हा अवतार आपल्याला शिकवतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरेकी मोह आपल्याला बंधनात टाकतो, हेच दिगंबर स्वरूप आपल्याला सांगते. 16 कृष्ण श्याम अवतार. कार्तिक द्वादशीला हे रूप येते. हे रूप भगवान श्रीकृष्णासारखे सावळे आणि अत्यंत मोहक आहे. हे रूप भक्ती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. निर्गुण निराकार दत्तगुरूंना सगुण भक्तीच्या माध्यमातून प्राप्त करण्याची ओढ हे रूप दर्शवते. प्रेम आणि समर्पण भावाने ईश्वराशी कसे एकरूप व्हावे हे हा अवतार शिकवतो. या 16 अवतारांचा आपल्या जीवनात काय अर्थ आहे? हे अवतार आपल्याला एक महत्त्वाचे सूत्र देतात: विविधता आणि अनुकूलता. परमेश्वर विविध रूपांमध्ये प्रकट होतो, कारण प्रत्येक जीवाची गरज, श्रद्धा आणि स्वीकारण्याची क्षमता वेगळी असते. प्रत्येक अवतारातून काहीतरी विशिष्ट मार्गदर्शन मिळते. हे आपल्याला हेच शिकवते की आपल्या जीवनातील प्रत्येक अनुभवात, प्रत्येक व्यक्तीमध्ये आणि प्रत्येक घटनेत GuruTattva सामावलेले असते. दत्तात्रेयांनी तर 24 गुरु केले, ज्यात पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, हरिण, मासा, पिंगला वेश्या, कुरर पक्षी, बालक, कुमारी कन्या, बाण तयार करणारा, साप, कोळी, जलकीट यांसारख्या अनेक घटकांचा समावेश होता. याचा अर्थ आपल्याला जिथे जिथे शिकायला मिळेल तिथे विनम्रपणे शिकावे. गुरु हा केवळ एक व्यक्ती नसून आपल्या आजूबाजूला असणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवू शकते. हाच या अवतारांचा आणि 24 गुरूंच्या कथेचा गहन अर्थ आहे. आपल्या जीवनात एका सद्गुरूची किती गरज आहे हे हे अवतार दाखवतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात. आधुनिक काळातही आपल्याला मानसिक, भावनिक किंवा आध्यात्मिक समस्यांवर मार्गदर्शन हवे असते. हेच मार्गदर्शन आपल्याला दत्तावतारांच्या कथांमधून मिळते. दत्तगुरूंची उपासना अतिशय सोपी आणि फलदायी आहे, जी आपल्या महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर केली जाते. 1. नित्यपूजा आणि ध्यान.
रोज सकाळी स्नान करून दत्तात्रेयांच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर एक दिवा लावावा, उदबत्ती लावावी आणि मनोभावे प्रार्थना करावी. काही काळ शांतपणे बसून दत्तगुरूंच्या रूपाचे ध्यान करावे. यामुळे मन एकाग्र होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. 2. मंत्रजप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र दिवसातून किमान 108 वेळा जपावा. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली असून तो गुरुतत्वाशी आपल्याला जोडतो आणि सर्व प्रकारच्या बाधा दूर करतो. ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्रही खूप प्रभावी आहे.
3. ग्रंथपारायण. श्री गुरुचरित्राचे पारायण हे दत्तात्रेय उपासनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. विशेषतः गुरुवारी, पौर्णिमेला किंवा दत्त जयंतीला पारायण करणे खूप शुभ मानले जाते. या ग्रंथात दत्तावतारांच्या लीला आणि चमत्कार अत्यंत सुंदरपणे वर्णन केलेले आहेत. नियमित पारायणाने आध्यात्मिक उन्नती होते आणि मनोकामना पूर्ण होतात. 4. दत्तक्षेत्र भेट. महाराष्ट्रात अनेक प्रमुख दत्तक्षेत्रे आहेत, जसे की नरसोबाची वाडी, औदुंबर, माहूरगड तसेच कर्नाटकातील गाणगापूर. शक्य असल्यास या क्षेत्रांना भेट द्यावी. तिथल्या पवित्र वातावरणाचा अनुभव घ्यावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मनाला शांती लाभते. 5. दानधर्म. दत्तात्रेयांशी संबंधित असलेले प्राणी म्हणजे श्वान, कुत्रा. त्यांना भोजन देणे, विशेषतः गुरुवारी, हे दत्तसेवाच मानली जाते. तसेच गरजू व्यक्तींना, ब्राह्मणांना भोजन देणे किंवा इतर प्रकारे मदत करणे हेही दत्त उपासनेचाच भाग आहे.
दत्तगुरूंकडून आपण काय शिकू शकतो? जीवन उपयोगी संदेश. अनुकूलता. दत्तात्रेयांनी 24 गुरु केले. याचा अर्थ आपल्याला जिथे जिथे शिकायला मिळेल तिथे विनम्रपणे शिकावे. जीवन हे एक सतत शिकण्याचे विद्यापीठ आहे. निरपेक्षता. दिगंबर स्वरूप हे कोणत्याही बंधनात न अडकता निसर्गाशी एकरूप होऊन अलिप्तपणे जगण्याचे प्रतीक आहे. भौतिक सुखांच्या मागे धावण्याऐवजी आत्मिक समाधानाकडे लक्ष द्यावे. हेच मानसिक स्वातंत्र्य आहे. ज्ञान आणि वैराग्य. ज्ञानासोबत वैराग्य असावे. केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर अनुभवाने आलेले ज्ञान आणि त्या ज्ञानाचा उपयोग जगाच्या कल्याणासाठी करावा. वैराग्य म्हणजे आसक्तीचा त्याग, पण कर्तव्याचा त्याग नव्हे. संतुलन. त्रिदेवात्मक रूप हे सृष्टीच्या तीन प्रमुख शक्तींचे संतुलन दर्शवते. आपल्या जीवनातही काम, क्रोध, लोभ या षडरिपूंवर नियंत्रण ठेवून ज्ञान, कर्म आणि भक्ती यांचा योग्य समन्वय साधणे महत्त्वाचे आहे. कृपा. दत्तगुरू हे अथांग करुणेचे सागर आहेत. त्यांच्या भक्तीने त्यांची कृपा सहज प्राप्त होते. ते भक्तांच्या सर्व योग्य इच्छा पूर्ण करतात आणि त्यांना योग्य फळ देतात.
या 16 अवतारांच्या कथांमध्ये आणि दत्तगुरूंच्या तत्वज्ञानातून आपल्याला जीवनातील प्रत्येक समस्येवर मार्गदर्शन मिळते. आपण केवळ या कथा ऐकू नयेत, तर त्यातील संदेश आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. आपल्या जीवनातही असाच एक सद्गुरू मिळो आणि त्यांच्या कृपेने आपले जीवन सफल होवो, हीच आजची प्रार्थना. ओम नमः शिवाय.